चंद्रपूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहे, काय काय पाहणी करणार? सगळ्यात महत्त्वाचं, ही तुकडी मदत आहे म्हणतात की मदत वाढवून मिळेल का?
हे बघा की सर्वप्रथम तर आता आम्ही चंद्रपूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर जातो. आपले राज्याचे आदिवासी मंत्री आणि चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि तिथले स्थानिक आमदार भांगडियाजी यांच्यासोबत त्यांच्या मतदारसंघाचा दौरा आता मी करणार आहे. त्यानंतर माननीय अशोक उईके साहेब चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री असल्याने ते इतर जिल्ह्यात जातील. मी गडचिरोली जिल्ह्याच्या इतर तालुक्यात या ठिकाणी जाणार आहे. आणि जी परिस्थिती आणि जे संकट समोर आलेलं आहे त्या संकटाला सामोरं जाताना सरकारचे सर्व मंत्री आणि पूर्ण प्रशासकीय अधिकारी अलर्ट मोडमध्ये आहे. आज सर्व मंत्री वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये दौऱ्यावर असून या संकटाच्या प्रसंगी सर्व शासन शेतकऱ्यांच्या मागे ताकदीने उभा आहे आणि त्याची मदतीची सुरुवात झालेली आहे काल. आणि भविष्यामध्ये सर्व पद्धतीचा अभ्यास करून ज्यांच्या ज्यांचं नुकसान झालं त्यांना मदत करण्याच्या दृष्टीने योग्य पाऊल उचलले जाणार आहे.
तुम्ही गडचिरोलीचा दौरा करणार आहात का?
हा, तिथून चंद्रपूर झाल्यानंतर मी गडचिरोली जाणार आहे आणि माननीय चंद्रपूरचे पालकमंत्री ते चंद्रपूरच्या इतर भागाचा दौरा करणार आहे.